तुम्ही पळयतात युनिक गोवा नमस्कार कुर्तरी येथील श्री श्रीपाद श्रीवल्लभ देवस्थानतर्फे भागवत सप्ताहात ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे सोळा ते त्रेवीस एप्रिलपर्यंत देवस्थानतर्फे हा कार्यक्रम होणार आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया देवस्थान समितीतर्फे श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री, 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 ट्रस्ट श्री, श्री जो प्रेस ट्रस्टाचे अध्यक्ष श्री सुरेश फट्टे तसेच सेक्रेटरी किरण वेरेकर तसेच आमगेले ट्रस्टचे जॉईंट सेक्रेटरी दीपक सावंत जॉईंट ट्रेजरर उद्देश परब आणि ट्रस्टी श्री संजीत एडवोकेट संजित देसाई आणि श्री बाबू पारकर आणि बाबू कुडाळकर या आज आज हंगा हजर असू भागवत सप्ताह जो आसा तो आम्ही सतरा तारखेच्या सुरू करतो सतरा तेवीस तेवीस एप्रील आणि <laughs> हजर एक सांची सरांचे दिंडी ग्रंथ दिंडी असतली भागवत सप्ताह म्हणत ग्रंथ दिंडी आली ग्रंथ दिंडी करतले आम्ही ती दिंडे सगळ्या सगळ्यांनी हजर असे हा सगळ्यां करता श्रीपाद शिवल्लभ देवस्थान व भागवत सप्ताह अस पहिले फाट करतात आणि तो आम्ही तेवीस तारीख पर्यंत करतो सात दीस आदले दीस सोळा तारखेक आम्ही प्रोग्राम तो पुण्या वचन बाकीचे प्रकाश शुद्धी हे ते देवता स्थापना हे सगळे आम्ही आदले दीस करतले सोळा तारखे करता आदेस म्हणजे सोळा तारखे सतरा तारखेच्यान भागवत सप्ताह सुरू जातो सकाळच्यो संहिता वाचन सकाळच्या असतं देवळ देवळान संहिता वाचन असं सकाळच्या यो सकाळच्या संहिता वाचन णव ते ड्या सात सकाळी सात बेगीन करचे म्हटलं ते कारण सात ते एक संहिता वाचन असा त्याच्यानंतर आम्ही सांचे भागवतचे निरूपण दौरला ते निरूपण करतले आमचे हरीभाऊ निटुळकर हैदराबादचे ते आम्ही ताजे पै ह्या पैकी केन्ना केले श्रीपाद श्रीवल्लभाचे चरित्रा म्हण तिथे प्रवचन ताणे केले त्यांना सगळ्यांना इन्व्हीटेशन दिली हे निरूपण जे ते सतं बघूया पाच ते आठ असे दौरला पहिले दीस सतरा तारखे एक चार पाच गेस्ट असताले आणि कडल्यान आम्ही समयी प्रज्वलित करून ते, ते उद्घाटन करताले त्याच्या नंतर पाचांक प्रवचना प्रवचनाक सुरुवात जातली आणि पाच ते आठ पर्यंत प्रवचन जातले त्याच्यानंतर आरती आणि आरती आणि महाप्रसाद असं कार्यक्रम असा एन डी एन डी हॉलान सांचो एन डी नाईक हॉला सकाळच्या वाचन देवळात एन डी नाईक हॉलात सांचे प्रवचन त्यांना डेट के ते सोळा तारखेक आमचे देवळाकडे फक्त पुण्यावचन जातले पुण्यावचन त्या दिस निरूपण बी काय ना त्या दिसा दनपर पुण्यावचन झालं की एक पर, एक पर्यंत जातले एक ते एकाच महाप्रसाद असतो सतरा तारखेच्या प्रवचन चालू जातले आदर्श सकाळी सोळा ते पर्यंत देवळाकडे प्रोग्राम डेली दनपार महाप्रसाद असतो सतरा ते सतरा तारखेच्या सांचे बी पाच ते पाच निपुर, ते आठ पर्यंत निरूपण करतले आमचे श्रीपाद भागवतचार्य भाऊ महाराज नेटुरकर हैदराबादचे ते आणि आठ वरांचे महाप्रसाद असतो सगळे सातू दीस दोन्हीकडे महाप्रसाद असतो आणि त्या शिवाय म्हणजे आमच्या दोळाकडे समज सकाळी कोणाक कार्यक्रमचा लाभ घेऊन जात देव हे किती करणे सकाळचे थं ये जाता फक्त सांचे प्रवचना खाती आदर्शां एंडी नायकॉल दहिद्यानिदर तसेच सोळा एक भागवत ग्रंथाची आम्ही दिंडी ग्रंथ दिंडी करीतच जातली आणि सगळ्यांनी मुद्दाम येऊचे ते मी बी हेल्प करते मात्र त्या दिसा रिकॉर्डींग करून तुमच्या मार्फत लोकांकडे जाय श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्री श्री गुरुदेव गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्री, श्री, श्री गुरुदेव दत्त